भारतीय जनता पार्टीचे संपूर्ण देशभरामध्ये संघटन पर्व कार्यक्रम सुरू आहेत. याच संघटन पर्वाचा महत्त्वाचा चौथा टप्पा म्हणजेच मंडल अध्यक्षांची निवड आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पार पडली. भारतीय जनता पार्टीच्या नवीन संघटनात्मक धोरणानुसार प्रत्येक 100 बूथ मागे एक मंडल अध्यक्ष असावा अशी नवी रणनीती आखण्यात आली. त्यामुळे राधानगरी तालुक्यात आता एका अध्यक्षाऐवजी दोन अध्यक्षांची निवड करण्यात आली. यामध्ये राधानगरी पूर्व विभागातून राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघ व कौलव जिल्हा परिषद मतदारसंघ या दोन मतदारसंघातील 100 बूथ मागे मंडल अध्यक्षपदी संतोष कातिवले यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर राधानगरी पश्चिम विभागातून राधानगरी, सरवडे आणि वाळवा जिल्हा परिषद मतदारसंघातून स्वप्नील लहुजी जरग यांची निवड करण्यात आली. या दोन्ही नवीन मंडल अध्यक्षांची निवड तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांसोबतच्या चर्चेअंती करण्यात आली. ही निवड करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून राधानगरी पूर्व विभागासाठी भिकाजी जाधव मेजर तसेच पश्चिम विभागासाठी वसंतराव प्रभावळे यांनी प्रमुख भूमिका बजावली. निवडीनंतर नूतन अध्यक्षांचा सत्कार भाजप कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आला. गेली 15 वर्ष स्वप्नील जरग हे भारतीय जनता पार्टीचे काम निस्वार्थपणे करत होते. त्याचेच फलित म्हणून मला आज अध्यक्षपदाची संधी मिळाली असल्याचे जरग यांनी कार्यकर्त्यांशी बोलताना सांगितले. तसेच संतोष कातिवले हे देखील पक्षाच्या विविध उपक्रमांमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला आहे. पक्षासाठी प्रामाणिकपणे दिलेल्या सेवेचेच आज फळ मिळाले असून ही संधी मला पक्षाने दिली याचा मला अभिमान वाटतो, असे त्यांनी यावेळी सांगितले. या निवडीच्या पार्श्वभूमीवर तुरंबे गावात मोठ्या उत्साहात स्वप्नील जरग यांचे स्वागत करण्यात आले. स्थानिक नागरिक आणि भाजप कार्यकर्त्यांनी पुष्पवृष्टी करून त्यांचा सत्कार केला. दरम्यान या नव्या नेतृत्वामुळे राधानगरी तालुक्यातील भाजपच्या संघटनात्मक कामकाजाला नवे बळ मिळेल अशी अपेक्षा पक्षाच्या वरिष्ठांकडून व्यक्त केली जात आहे. यावेळी भाजपाचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर सुभाष जाधव, मावळते तालुका अध्यक्ष विलास रणदिवे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष धीरज करलकर, अरुण पाटील सर, प्रकाश चव्हाण, सूरज शेळके, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष प्रवीण पाटील, महेश पाटील, सुमन हलके, साधना डांगे, बाळकृष्ण सुतार, शेखर चौगले, साताप्पा सूर्यवंशी, जितेंद्र कांबळे, नामदेव कांबळे, सागर जरग, विनोद कुलकर्णी, कृष्णात गुरव, साताप्पा धनवडे यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी किरण पवार, राधानगरी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.